गणेश भाऊ, कुठला आहे बाजार आज?
नमस्कार. आज बाजार लोणी मार्केटचा, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. जो पण विक्री सूटमध्ये माल आहे 25-30 लिटरमध्ये जो विक्रीसाठी माल उपलब्ध आहे तो माल दाखवतो तुम्हाला. बरं, ही जी काय बघते तुम्ही, ही 25 ते 30 लिटर मधली गाई. हा दाताला 6 देते, दुसऱ्या व्याताला आहे. गाय बघा, दुसऱ्या व्याताला आहे. हिची पहिल्या व्याताला 24 ते 25 लिटर पिळणी झालेली. एक बघा इकडे पुढं गाय बघा, ज्या पण विक्रीसाठी त्या दाखवतो तुम्हाला. एक बघा, ही पहिल्या व्याताला आहे, हिला अजून 8-10 दिवस टाइम आहे. पहिल्या व्याताला आहे ती, तिला अजून 8-10 दिवस टाइम आहे. एक बघा, ही दुसऱ्या व्याताला आहे. एक बघा, ही पण दुसऱ्या व्याताला, हिची 24 लिटर 25 प्लस चालणारी कॅपॅसिटी आहे दुधाची. 6-6 दाती, 8-8 10-10 दिवस खाली टाइम व्हायला, टाइम यांना खाली होण्यासाठी. इकडे बघा अजून पुढं काही भरपूर स्टँडर्ड माल आलेला असा विक्रीसाठी उपलब्ध आहे. माहिती आहे का तो? हे बघा दुसऱ्या हाताला, हिची 30 प्लसची कॅपॅसिटी दुधाची. पुढं बघा, हे आता तिसऱ्यांदा खाली होऊन हिची पण 28 ते 30 लिटरची कॅपॅसिटी दुधाची. ही पहिले रुई, हिला पण अजून 8-10 दिवस टाइम आहे. हिची पण 20-22 प्लस कॅपॅसिटी दुधाची. एक बघा, पहिले रुई, हिला अजून 8-10 दिवस टाइम आहे. 24-25 लिटरची कॅपॅसिटी तिची पण दुधाची. एक बघा, चल चालू कर. हिला अजून 8-10 दिवस बाकी, 30 लिटरची कॅपॅसिटी हिची दुधाची. एकदम मोठ्या मापाचं वासरू. एकदम टॉपचा माल आलेला आहे, विक्रीसाठी उपलब्ध आहे लोणी गाय बाजारमध्ये.
तर काही तुम्हाला जर वातावरणात सूट होण्यासाठी गाया जर पाहिजे असेल तर गणेश भाऊ या किती किती दिवसाच्या कच्च्या आहे?
या अजून 15-15 20-20 दिवसाच्या कच्चे आहे.
बरं, ते बघा त्यांच्याकडं अशा क्वालिटीचा माल आलेला आहे.
आलाच का तो? ही म्हणून लागला. अरे आता हा घाण आवर होतीये, किडे पडतोय अंदर.